पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पाबळ या ठिकाणी गणतंत्र दिवस विविध कार्यक्रमांनी तसेच कलागुणांनी साजरा करण्यात आला.
पाबळ येथील भैरवनाथ विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी आकर्षक परेड करत आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत गणतंत्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी ढोल लेझिम पथकाच्या कसरती पाहून उपस्थितांची मने भारावून गेली. तर यावेळी खाडेसरांनी काढलेल्या चित्रानं अनेकांची मने वेधून घेतली. त्यानंतर अध्यक्षीय भाषण झालं आणि कार्यक्रमाची सांगता झाली. तर यावर्षीचा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टपणे साजरा झाल्याबद्दल भैरवनाथ विद्यालयाचं सर्वत्र कौतुक होतंय.
हा सुंदर आपल्या समोर सादर होत आहे. याची देही याची डोळा हा सुंदरसा नजराणा आपण अनुभवतो आहे. वृक्ष आपले मित्र आहे. लोक आता वृक्षाची छाया निर्माण झाली. आणि हा संदेश या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी आपल्या वातावरणात दिलेला आहे. वा वा, सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवू शकता. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि या ठिकाणी मला धन्यवाद द्यावं वाटतं की या लेझीममध्ये जे काही सहभागी विद्यार्थी आहेत, सातवी अ टक्के विद्यार्थी, अ विद्यार्थी, आठवी अ टक्के विद्यार्थी आणि सर्वात मोठे सर्वांनी हस्तवादी यांच्या सुंदर प्रतिभा.
प्रतिनिधी Baba Inamdar, N T V news Marathi, Pabal, Pune.